पंढरपूर शहराची निवडणूक नऊ वर्षानंतर लागलेली आत्ता आहे. मी चंद्रकांत दिनकर जाधव, पंढरपूर वार्ड क्रमांक पाच. पंढरपूर शहरात गेली पंचवीस वर्ष मला राजकारणाचा अनुभव आहे. लहान वयापासून मी पूर्ण गल्लीबोळामध्ये असेल, तालुका असेल, कैलासवासी आमदार भारतनाना भालके यांचा कार्यकर्ता म्हणून गेले वीस वर्ष मी काम करत होतो. आणि भारतनाना वारल्यानंतर भगीरथ दादांना पण आम्ही भारतनानाच्या रूपामध्ये पाहतोय असं मी भारतनानाला श्रद्धांजली वाहताना भगीरथ दादांच्या बंगल्यावर मी सांगितलं होतं. पोटनिवडणूक लढवताना मी जिद्दीनं त्यांच्याशी काम करून रात्रंदिवस पळालो होतो. पोटनिवडणूक झाल्यानंतर त्यांनी कुठला संपर्क केला नाही, कार्यकर्त्याची विचारणा केली नाही. माझ्या मग मी नंतर विचार करून गेल्या विधानसभेला आमदार समाधानदादा आवताडे यांच्या नेतृत्वाखाली मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि समाधानदादाला विजयी करण्यात माझा थोडाफार ख खरुताईचा तरी वाटा आहे. संजय मालकाने आणि समाधान दादाने पंढरपूरच नाही तर महाराष्ट्रात त्यांचं कॉन्ट्रॅक्शन नंबर एक आणि अनेक दहा हजार माझ्यासारख्या तरुण पोराला नोकऱ्या दिल्या. तुमचे वडील अकरा वर्ष आमदार होते, अठरा वर्ष चेअरमन होते. वडिलांनी जी मिळवलं ती तुम्हाला टिकवत आलं नाही. वडिलांसोबत जी माणसं होती ती माणसं सगळी निघून गेली. तुम्हाला जवळची माणसं, घरातली माणसं सांभाळता आली नाहीत आणि तुम्ही काय त्यांचं आवताडे परिवाराची मापं काढताय. तुम्ही जे आज म्हणता की परिचारकांनी केलं, परिचारक चष्मा वापरतात, परिचारकांना चष्मा उन्हाचा त्रास होतोय, परिचारकासारखं काम तुम्ही केलंच नाही. मोठे मालक वारले, त्यांनी तसल्या कोरोनाच्या काळात सुद्धा स्वतःच कोरोना झाला होता, परिवाराला कोरोना झाला होता, तरी परिचारक घराणा त्यांच्या कार्यकर्त्याला सूचना देऊन पांडुरंग परिवारातल्या, पंढरपूर शहरातल्या, तालुक्यातल्या गो गोरगरिबांना कोरोनाला सुविधा द्या, तिथं किट द्या, त्यांची व्यवस्था करा, त्यांना दवाखाने करा, लसीकरण करा असं सांगितलं होतं. तुम्ही काल परवाच म्हणला की जिल्हा परिषदच्या शाळा बंद केल्या आणि तुमच्या खाजगी शाळा चालू केल्या. दादासाहेब, तुमची मुलं सुद्धा पंढरपूरच्या अरिहंत शाळेमध्ये खाजगी शाळेत आहेत. तुम्हाला जिल्हा परिषदच्या शाळेचं जर एवढं वाटत असेल तर तुमची मुलं सरकार सरकारी शाळेत का घातली नाहीत? मला हे एवढं विनंती करायची आहे तुम्हाला. भारतनाथ आणि महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्याला पाडलं होतं. भालके नाव कधीच पुसणार नाही, चुकीची गोष्ट आहे आणि कधीही पुसू शकणार नाही. कर्म कर्मवीर औदुंबरांना पाटील हे आमदार होते, बाहेर आवळे आमदार होते, तात्या डेंगरे आमदार होते, सुधाकर मालक पंचवीस वर्ष आमदार होते. त्यांचं नाव कधी पुसल का? यांची नावं कधीच पुसणार नाही. पण हा तर त्यांचा चिरंजीव ईसी मध्ये फिरतोय. कधी मतदान झालं, निकाल फेल गेला का सहा सहा महिने जनतेला भेटत नाही, मोबाईल बंद करतात. आमचे लक्ष्मणभाऊ शिरसट आजारी असलं, स्वतः ऐंशी टक्के सिरियस असले तरी फोन लावून दे मला, मुलाला म्हणायचे, मला कार्यकर्त्याला बोलायचे आहे. असा समाजातला तळागाळातला नेता असणारा लक्ष्मण शिरसट यांच्या पत्नी उभा राहिल्यात आणि ही सर्व धर्म समाजातील एक बहुजनातील उमेद उमेदवार आहे. आणि ही सांगतोय काळ्या दगडावरची रेघ आहे की विजय त्यांचाच होणार आहे. आणि पहिल्यापासून आता जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत आदरणीय सौ श्यामलताई लक्ष्मणभाऊ शिरसट. लक्ष्मणभाऊ शिरसट म्हणजे आम्हाला वडीलधाऱ्यासारखे माणसं, त्यांनी आम्हाला खूप दिवस साथ दिलेली. आम्ही त्यांच्या पक्षात नसलो तरी त्यांनी आम्हाला आपलेपणानं प्रेमानं विरोधकात जरी काम केलं तरी त्यांनी कधी आम्हाला कुठली दमबाजी दादागिरी अशी कधीही केली नाही. चंदू आपलाच माणूस आहे, ती त्याच्या पद्धतीनं त्याच्या नेत्यावर त्याचं प्रेम आहे भारत नानावर, म्हणून तो काम करतोय, करू द्या त्याला, काही बोलू नका. म्हणून मी वार्डामध्ये ओपन वीस वर्षे भारतीय जनता पार्टीच्या विरोधात प्रचार करत होतो, पंढरपूर शहरामध्ये अनाउन्समेंट करत होतो, भाषणं करत होतो भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध. पण गेल्या विधानसभेला भाजपमध्ये प्रवेश केला आणि मी त्यावेळेसच सांगितलं की येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीला सुद्धा शिरसट हो नगराध्यक्ष त्यांच्या कुटुंबातला हो. आणि आता ज्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत सौ श्यामलताई लक्ष्मीभाऊ शिरसट, हे आम्ही लहान असताना एकोणीसशे एक्क्याण्णव साली पहिल्यांदा पती पत्नी अपक्ष निवडून आल्या. अपक्ष निवडून आल्या त्यावेळेस त्यांनी मालकाला तिकीट मागायला गेले तर मालक म्हणले, लक्ष्मण तू तुझ्या पद्धतीने निवडणूक लढव, तू निवडून आल्यानंतर बघूया. भाऊने सगळे पंढरपुरातले भागातले एरियातले देवळे समाज असेल, नवरे परिवार असेल, सगळे त्यांचे मित्र कंपनी, भाऊंचे सगळे नातेवाईक आणि सगळ्यांनी मिळून रात्री जीवाचं रात्र करून पती पत्नीला पंढरपुराची इतिहास नोंद आहे की पहिल्यांदा अपक्ष निवडून येण्याची. आणि दहा वर्ष श्यामलताईंना नगरपालिकेचा असला अनुभव, सभापतीपदी निवड झालेले आणि इतर मागासवर्गीय समाज असेल, मुस्लिम समाज असेल, सगळ्या समाज असेल, त्या समाजाच्या दुःख सुखामध्ये शिरसट कुटुंब निम्या रात्रीचं सोलापूरला जर सिव्हिल हॉस्पिटलला कोण ॲडमिट असेल तर तिथं फोन लावून तिथं व्यवस्था करत होते, कोणाच्या सुखदुःखामध्ये ते सामील व्हायचे कुटुंबातले. असं त्यांचा परिवार मोठा आहे, त्यांचा संच मोठा आहे, त्यांची तिन्ही मुलं खूप हुशार आहेत, त्यांचा गट प्रत्येकाचा वेगवेगळा आहे आणि प्रत्येक समाजातनं ते आपलेपणानं कधीही जातीभेद केला नाही. सगळ्या समाजामध्ये मिसळून त्यांनी आत्तापर्यंत गेले तीस वर्ष काम केलं. सलग तीस वर्ष नगरसेवक नगरा आणि वीस महिने नगराध्यक्ष असताना त्यांनी पंढरपूर शहरातल्या उपनगरातल्या पाईपलाईनी मोठ्या केल्या, ड्रेनेजचं काम केलं भाऊनी. आणि भाऊला उपनगरातली भरपूर माहिती आहे, उपनगरातील सगळीकडे संपर्क आहे. प्रत्येक वार्डामध्ये त्यावेळेस ड्रेनेजची नवीन पद्धत निघाली होती जेव्हा भाऊ नगराध्यक्ष झाले होते त्यावेळेस. आणि त्यावेळेस पंढरपुरात बऱ्याच ठिकाणी ड्रेनेजचं काम भाऊंच्या हस्ते नगराध्यक्ष असताना केलं होतं. आणि भाऊ बरेच वेळेस बांधकाम सभापती, आरोग्य सभापती अशा पदावर त्यांनी काम केलं होतं. प्रत्येक शहरातला कायापलाट त्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली केला होता. आता विरोधकांनी प्रश्न असा निर्माण केला की चाळीस वर्ष काय केलं नगरपालिकेचं, चाळीस वर्षापूर्वी पंढरपूरची लोकसंख्या किती होती आणि आज किती आहे. चाळीस वर्षापूर्वी पंढरपूरच्या माझ्या मातृ बहिणीला, आया बहिणीला काही ठिकाणी टॉयलेटची सुद्धा सोय नव्हती. आज ती टॉयलेट प्रत्येक घरोघरी पंतप्रधानांच्या योजनेतून, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या योजनेतून गोरगरिबांना टॉयलेटची सोय करून दिलेली आहे, लाईटची सोय आहे, पाण्याची सोय आहे आणि एवढी सगळी सोय आज त्या परिचारक गटाने, सन्मान्य प्रशांत मालक परिचारक हुशार अभ्यासू माणूस, त्यांनी ते नेतृत्व, त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी सगळीकडे पंढरपुरामध्ये विकास केलेला आहे. मी एवढं सांगतोय. आणि स आता मी काही तसं मिशन पॅक करून आणल्याने चौदा हजाराने वीस हजारांनी निवडून येईल शिरसट. मी अशा भाषेत बोलत नाही. ही निवडणूक आहे, ही फाईट आहे. विरोधकांनी पण झुंजीनं निवडणूक लढवत आहेत, ही मान्य करतो मी. पण सौ श्यामलताई शिरसट या अडीच हजार ते पाच हजारच्या फरकाने शंभर टक्के विजय होणार. कोरोनाचा काळ असेल, कोरोनाच्या काळामध्ये शिरसट परिवाराने घरोघरी जाऊन तिथं लोकांची किट वाटण्यापासून, ह्याच्यापासून, दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्यापासून, ब बहु दवाखान्यामध्ये ॲडमिट असताना सुद्धा तिथून फोनवरनं वार्डातल्या माणसांची, प्रभागातल्या माणसांची, पंढरपुरातल्या शहरातल्या लोकांची चौकशी करत होते. एवढं त्यांनी काम तिथून स्वतः आजारी असताना सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. यांचे चिरंजीव विक्रमभाई शिरसट यांनी पण खूप लोकांना, मी स्वतः पंढरपूरच्या मशानभूमीमध्ये कोरोनाच्या काळामध्ये बरेच लोक त्यावेळेस वारले, मला फोन करायचे ते चंदू मेंबर कुठे आहे तुम्ही, आपल्याला जायचं आहे मशानभूमीमध्ये. स्वतः वडील आजारी असताना विक्रमभाई हॉस्पिटलमध्ये न थांबता पंढरपुरामध्ये लोकांची सेवा करत काम करत राहिले होते. आणि कोणाला ॲडमिट करायचं, लाईफलाईनला ॲडमिट करायचं, ह्याला ॲडमिट करायचं, सोलापूरला पाठवायचं, पंढरपूरच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये पाठवायचं, अशा तऱ्हेने त्यांनी सगळ्या भागातले चौकशी करून त्यांनी कोरोनाच्या काळात काम केलं. पंढरपूर शहरातल्या किती मोठे रस्ते झाल्यात, किती मोठे लाईटी झाल्यात, किती ठिकाणी तीस वर्षापूर्वी संडास नव्हते गोरगरिबाला, किती परिसरामध्ये ह्या सगळ्या जी सुविधा केल्यात ना, ती पंढरपुरातील परिचारक गटाने, सन्मान्य प्रशांत मालक असतील, कैलासवासी मोठे मालक सुधाकर पंत परिचारक असतील, औदुंबरांना पाटील असतील, त्यांनी सगळ्यांनी मिळून.